या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. पंचावन्नावा सिटूचा वर्धापन दिन साजरा. नऊ जुलै रोजीचा देशव्यापी सार्वत्रिक संप यशस्वी करा, कॉम्रेड आडम मास्तर यांचं आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी नवी दिल्लीतील सिरी फोर्ट ऑडिटोरियम इथं Confederation of All India Traders अर्थात सीएआयटीच्या सभेत व्यापाऱ्यांच्या धाडसाबाबत एक विधान केलं होतं. त्यावेळी ते गुजरातचे मुख्यमंत्री आणि भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते. त्या भाषणात मोदी म्हणाले होते, या विधा "More than our soldiers, it is our traders who are known for their risk taking capacity." या विधानाचा अर्थ असा होता की व्यापारी आर्थिक जोखमी स्वीकारून व्यवसाय करतात, ज्यासाठी धाडस आवश्यक असतं. मात्र त्यांनी सैनिकांच्या धाडसाची तुलना व्यापाऱ्यांशी केली आहे. हा सैनिकांचा अक्षम्य अपमान होता. अर्थातच हे सरकार भांडवलधार्जिणं सरकार आहे. हे या देशातील श्रमिक कष्टकरी जनतेला न्याय देऊ शकत नाही, अशी परखड टीका करताना जनता व देशविरोधी धोरणं अंमलात आणू पाहणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात नऊ जुलै रोजी सार्वत्रिक देशव्यापी संपाची हाक देण्यात आली. तो संप यशस्वी करण्याकरता लढ्याच्या मैदानात उतरा, असं आवाहन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी सिटूच्या पंचावन्नाव्या वर्धापनी केली. शुक्रवारी सिटूचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर इथं तीस मे सिटूच्या पंचावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर व सिटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सर्व कार्यकर्ते जगातील कामगारांनो एक व्हा, कामगार एकजुटीचा विजय असो, सिटू वर्धापन चिरायू हो, सर्व कामगारांना किमान वेतन व पेन्शन लागू, सामाजिक सुरक्षा लागू करा, कामगार कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करा, चार श्रम संहिता रद्द करा, जनसुरक्षा विधेयक मागं घ्या, अशा गगनभेदी आवाजात जोरदार घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडला. यावेळी सिटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की जर आपण नऊ जुलै रोजी देशव्यापी सार्वत्रिक संपात ताकदीनं सामील नाही झाल्यास कोणत्याही परिस्थितीत सरकार कामगार विरुद्ध धोरणं अंमलात आणेल. हा गंभीर धोका लक्षात घेऊन संप यशस्वी करूया, त्यासाठी आजपासून तयारी करा. यावेळी मंचावर comrade Yusuf Shaikh major, comrade Kamini Adam, comrade Nalinitai Kalaburagi, Nasima Shaikh, comrade म हनीफ सातखेड, comrade Rangappa Mareddy, comrade Venkatesh Kongari, comrade advocate Anil Vasam, comrade Deepak Nikambe आदींची उपस्थिती होती. यावेळी सिटू संलग्न सर्व युनियनचे पदाधिकारी व सदस्य आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
भविष्य काळामध्ये लेबर ऑफिसर बंद पडेल, लेबर कोर्ट बंद पडेल, इंडस्ट्रियल कोर्ट बंद पडेल, कोण तुम्हाला विचारणारा माणूस राहणार नाही.
सरकारने आदेश काढला, किमान वेतनच्या इन्स्पेक्टरला जर कारखान्यात तपासणी करायचं असेल, मंत्रालयामधून त्याला मान्यता घ्यावं लागतं. भविष्य काळामध्ये लेबर ऑफिसर बंद पडेल, लेबर कोर्ट बंद पडेल, इंडस्ट्रियल कोर्ट बंद पडेल, कोण तुम्हाला विचारणारा माणूस राहणार नाही. सरकारने आदेश काढला, किमान वेतनच्या इन्स्पेक्टरला जर कारखान्यात तपासणी करायचं असेल, मंत्रालयामधून त्याला मान्यता घ्यावं लागतं.
लाल सलाम, लाल सलाम, लाल झंडे को लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. जगातील कामगारांनो एक व्हा, एक व्हा, एक व्हा. जगातील कामगारांनो एक व्हा, एक व्हा, एक व्हा. सीआयटीयू करे पुकार, इन्कलाब जिंदाबाद. सीआयटीयू करे पुकार, इन्कलाब जिंदाबाद. सीआयटीयू चा वर्धापन दिन चिराई हो, चिराई हो, चिराई हो. सीआयटीयू चा वर्धापन दिन चिराई हो, चिराई हो, चिराई हो. लाल झंडे को लाल सलाम, लाल सलाम, लाल.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.